नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट. मित्रांनो, चार जुलै दोन हजार पंचवीस. मीडियम गोल्ट आहेत, बिस्किट कलर माल बघू शकता, बिस्किट कलर आहे. ओ दादा, शेतकरी दादा कुठे गेले? भाव काय गेले? भाव काय गेले? भाव
एक हजार साठ रुपये.
एक हजार पासष्ट, एक हजार पासष्ट रुपये गेले, बघू शकता.
पासष्ट.
पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे, बिस्किट कलर. दादा, भाव काय गेले?
अकराशे ऐंशी.
अकराशे ऐंशी, अकराशे ऐंशी रुपये गेले. माल कुठला आहे?
पिंपळगाव.
पिंपळगाव. गोल्टी बिस्किट कलर, नंबर एक क्वालिटीची गोल्टी, सॉरी, तीन नंबर क्वालिटी गोल्टी. शेतकरी दादा कुठे गेले? भाव काय गेले?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये गेले, अडीचशे रुपये गेले. गोल्टी, गोल्टी बघू शकता. वैजापूर कांदा मार्केट, मीडियम गोल्ट आहेत. हो दादा, भाव काय गेले? हा, अकराशे चाळीस, अकराशे चाळीस रुपये गेले.
अकरा चाळीस. हे काय गेले रे?
मीडियम गोल्ट आहे तिकडं. भाव काय गेले दादा? ओ दादा, भाव काय गेले? भाव बाराशे ऐंशी रुपये.
बाराशे ऐंशी रुपये.
टोकन दाखवा. बाराशे ऐंशी रुपये गेले. माल बघू शकता. दाखवा पटकन. बाराशे ऐंशी रुपये गेलेत. वैजापूर कांदा मार्केट. बिस्किट कलर आहे तिकडे पुढे. साठ पासष्ट एम एमचा माल आहे. एक हजार पंच्याऐंशी रुपये गेले, एक हजार पंच्याऐंशी. गोल्टी आहेत, नंबर एक क्वालिटीची गोल्टी. दादा कुठे गेले? का हो? शेतकरी दादा कुठे गेले?
शेतकरी गेले.
कुठे गेले? काय भाव झाले?
काही सांगते ना.
नाही दादा, भाव काय गेले?
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास. मिडियम गोल्ट आहेत, एक हजार पन्नास रुपये गेलेत, बघू शकता. मीडियम गोल्ट आहेत. भाव का गेले का दादा? हे कोण आहे? आपलं आहे का? भाव का गेले? भाव पावणे चौदाशे, पावणे चौदाशे रुपये गेले, बघू शकता माल.
पाऊन चौदाशे.
हे भाव काय गेले? पावणे चौदाशे.